shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे साक्षात दत्त गुरु महाराजांची आपल्यावर कृपा होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाची पूजाही करायची आहे. उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची, पण ही वस्तू अर्पण करताना काही नियमांचं आपल्याला पालन हे करायचं आहे. ह्या नियमांचं पालन केल्यामुळे आपण केलेल्या सेवेचं शंभर पटीने जास्त पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे.
एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाची पूजन व भक्तीने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. तसेच औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरु माऊलींनी देखील नृसिंह मंत्राचा उपासना केली होती. ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर एक चमचाभर गंगाजलसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं, कच्चंच दूध टाकायचं आहे, गरम करून थंड केलेलं दूध आपल्याला टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर ह्या पाण्याच्या कळशामध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकूसुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा लागणार आहे. आता हा दिवा जो आहे तुम्ही मातीची पंती घेऊन गेले तरीही चालणार आहे, पण मी आवर्जून सांगेन कणकेपासून तयार केलेलाच दिवा घेऊन जा, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ जो आहे तो कणकेचा दिवा मानला जातो. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात तयार करायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल, दोघं दोन्ही तेलापैकी कोणतंही तेल घातलं तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा दिवा, त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं असेल तर फुलं घेऊन जा आणि थोडीशी साखरसुद्धा आपल्याला घेऊन जायची आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्या जवळ असणाऱ्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तुमच्या इथे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे आवर्जून तुम्हाला उमराचं झाड हे भेटणार आहे. आता नसेल तर तुमच्या आज अवतीभोवती जिथे पण औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला झाडाला जल अर्पण करायचं आहे. एक धारेमध्ये आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि आपण जो घरनं दिवा घेऊन गेलेले तो दिवा आपल्याला औदुंबर झाडाजवळ ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही. थोडंसं तुम्ही अक्षदा ठेवा किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा. दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला औदुंबर वृक्षाखाली लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने तुम्हाला जप करायचा आहे. किमान एकशे आठ वेळा तरी तुम्हाला जप करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
त्यानंतर आपल्याला मनोभावे दत्तगुरूंचं स्मरण करून आपल्याला औदुंबर वृक्षाला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण औदुंबर वृक्ष म्हणजे साक्षात दत्त निवास आहे आणि आपल्या मनातल्या ज्या पण इच्छा जर आपण औदुंबर वृक्षाखाली बोलले तर त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा दत्तगुरू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या झाडाखालची थोडीशी कोरडी माती आपल्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला दत्तगुरूंना म्हणायचं आहे की माझ्याबरोबर माझ्या घरी चला. घरी आल्यानंतर आपल्याला ही जी माती आपण आपल्या ती बरोबर घेऊन आल्या ती एखाद्या वाटीमध्ये आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची
आणि या मातीची पूजाही करायची आहे.
पूजा करायची म्हणजे काय करायचं, तर जेव्हा आपण देवपूजा करणार आहेत तेव्हा ह्या मातीला सुद्धा आपल्याला धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप जो आहे तो आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा करायचा आहे किंवा तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. जेव्हा आपण ह्या मातीला धूप दीप अगरबत्ती दाखवत असतील त्याचबरोबर आपण नामस्मरण करत आहेत तेव्हा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही मनोभावे बोलायची आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे हा किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो. ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये धन धान्य संपत्ती आरोग्य व सर्व प्रकारच्या ऐश्वर्याची आपल्याला प्राप्ती होते. गुरुपौर्णिमा झाल्यानंतर आपल्याला काय करायची आहे, ही जी माती आहे ती तुळस सोडून आपल्या घरामध्ये असणारी इतर कोणत्याही झाडाची जी कुंडी असेल त्याच्यामध्ये आपल्याला ही माती टाकायची आहे. असं केल्यामुळे दत्तगुरूंचा कायमस्वरूपी वास आपल्या घरामध्ये होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही उच्च कोटीची सेवा करायची संधी मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.